मित्रांनो नमस्कार, मी पंजाब बचाटे पाटील, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आज तारीख आहे 16 जानेवारी 2025. 15 जानेवारीला आपण live borwell होईल असं जाहीर केलं होतं आणि तसा लाईव्ह आपण 1-1.5 तासाचा दाखवलेला सुद्धा आहे. साधारणतः बोरवेलला 2.5 ते 5 इंच पाणी लागेल असा अंदाज दिलेला होता, परंतु 150 फुटालाच बोरवेल क्लोज केला. 1.5 इंच, 1.25 ते 1.5 इंच पाणी मिळालेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही रनिंगचा व्हिडिओ पाहिला असेल आणि ते पाणी घरगुती वापरासाठी भरपूर असल्यामुळं मालकानं तो बोरवेल थांबवला, नाहीतर 190च्या लाईनपर्यंत नेण्याची तयारी होती, परंतु खाली नरम लागल्यामुळे नाविलाज झाला, त्याला काही पर्याय नाही. परंतु लागलेलं पाणी समाधानकारक आहे. हे पुन्हा एकदा आपण म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न केला की बाबा नारळामध्ये काय पावर आहे, रॉडमध्ये काय पावर आहे, पारंपरिक पद्धतीमध्ये काय ताकद आहे. एक परमेश्वराची देणगी ही प्रत्येक पाणी शोधकाच्या हातामध्ये आहे, हे ओळखणं गरजेचं आहे. काही वेळेला आलेलं अपयश हे निव्वळ पानाड्यावर न लोटता किंवा पाणी शोधकावर न लोटता आपलासुद्धा काही प्रारब्धाचा भाग असू शकतो किंवा आपण कुठे प्रयत्नात कमी पडलो का ते सुद्धा शोधणं महत्त्वाचं असतं. आणि विशेषतः या व्हिडिओमध्ये आपण रूटमध्ये काही विषयी बोलणार आहोत की बरेच काही पॉईंट आपले पेंडिंग आहेत, काही शेतकऱ्यापर्यंत बऱ्याच दिवसापासून जाणं शक्य झालेलं नाही आणि 19 तारखेला नांदेडचा रूट होईल असा आपण अंदाज सांगितलेला आहे. कारण मित्रांनो, माझ्या घरी करणारं कोण नाही, 70 वर्षाचे आईबाबा, आता त्यांच्याकडून काही होत नाही आणि घरामध्ये बऱ्याच कटकटी होतात. एवढ्या सर्व विरोध करून मी आपल्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करतो, परंतु माझ्या विश्वासावर मी या तारखेला येईल असं तुम्ही गृहीत धरू नका. आपल्याला बरीच मंडळी आहे महाराष्ट्रामध्ये पाणी शोधणारी चांगली चांगली, त्यांच्याकडनं तुम्ही तुमचं पाणी शोधा. मी येण्याचा प्रयत्न नक्की करेन, परंतु सांगितलेल्या वेळेला सांगितलेल्या महिन्यामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचेल असं नाही आणि मलाच काही खूप मोठं पाणी शोधता येतं असं काही नाही. तुमचं हे प्रेम आहे आणि तुमचा माझ्यावरचा एक विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही मला नियमित बोलवण्याचा प्रयत्न करता आणि विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करता. परंतु माझी तूर अजून काढणीची बाकी आहे. आता जवळपास 4 एकरामधली ही तूर आहे. आता हे सगळं झाल्याशिवाय मी आपल्यापर्यंत येणं शक्य नाही. आता तुम्हाला शेतकऱ्याच्या अडचणी माहीत असतील की कधी थ्रेशर भेटत नाही, कधी मजूर भेटत नाही, त्या पद्धतीने ही तूर निघेल आणि नंतर मी आपल्या रूटला येईल या विश्वासावरती हा प्रयत्न केलेला आहे. माझा रूट ठरलेल्या तारखेला होईल किंवा त्यापेक्षा 15-20 दिवस उशीरसुद्धा लागू शकतो. आणि नियमित मी कधीही तुम्हाला म्हटलं असेल या तारखेला येईल, यानंतरसुद्धा विश्वास ठेवू नका. आमची गांजराची पुंगी आहे, वाजली तर वाजली, नाहीतर घेतली खाऊन, अशा पद्धतीचं आपलं काम आहे. कारण कसं आहे, ज्याच्या मागं करणारं कोण नसतं त्याला नियमित ही कामं करता येत नाहीत, त्याला काहीतरी घरगुती अडचणी असतात, ह्या समजून घेणं गरजेचं आहे. यासाठी माझी सर्वांना विनंती आहे, मी कोणापर्यंत नसेल पोहोचलो तर त्यांनी कृपया त्यांची माफी मागतो मी. आणि यानंतरसुद्धा बाबा कधीतरी येईल या दृष्टिकोनातून ज्यांना विश्वास ठेवायचा असेल ठेवा, नाहीतर अनेक मंडळी आहेत की जी चांगल्या पद्धतीने पाणी शोधतायत. मला सांगा, शिवाजी महाराज गेलेत, आतापर्यंत आलेले कित्येक महापुरुष गेलेत, त्यांच्या वाचून हे जग राहिलं नाही, माझ्या वाचून काय राहणार आहे? बरेच लोक या महाराष्ट्रामध्ये देवानं तयार करून ठेवले आहेत तुमच्यासाठी पाणी शोधण्यासाठी. मीच एकटा काही नवलाचा नाही. साताऱ्यामध्ये माझे मित्र दादा गायकवाड असतील, आणखी तुमच्या भागातली काही मंडळी असेल, काही कोल्हापूरमधले असेल, अशा बऱ्याच लोकांचे नंबर मी काही व्हिडिओमध्ये तुम्हाला जाहीर करणार आहे. तुमचा ज्याच्यावरती विश्वास असेल आणि ते व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे की बाबा या या माणसाचे लाईव्ह आहेत आणि तुमच्यामध्ये काय क्वालिटी आहे हे लाईव्हमध्ये दाखवा. नक्की आपण 2-3 व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचू, म्हणजे जेणेकरून शेतकरी बांधव तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि मीच प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही या आपल्या सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर आज लाईव्ह या, संध्याकाळच्याला सगळं काही बोलण्याचा प्रयत्न त्यामध्ये असेल. धन्यवाद.